G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आमदार संतोष बांगर यांच्या रूपाने किडनी विकारग्रस्त शारदा चक्के हिला भेटला विठ्ठल. आजच्या स्वार्थी युगात राजकारणी लोक निवडणुकांपुरती समाजसेवा करून नंतर गायब होतात, परंतु आमदार संतोष बांगर साहेब यांना मतदारसंघातील जनता देवदूत का मानते याचा प्रत्यय वेळोवेळी येत असतो. वर्षभरापूर्वी आमदार संतोष बांगर साहेब यांना फोनद्वारे माझी किडनी गेलेली आहे, मला मदत करा दादा, अशी आर्त विनवणी करणाऱ्या शारदा चक्के हिचे आज हिवाळी अधिवेशनाच्या व्यस्त दिनक्रमातून वेळ काढत पुन्हा एकदा आमदार संतोष बांगर साहेब यांनी मुंबईतील KEM रुग्णालयात जाऊन भेट घेतली. शारदा चक्के हिच्या उपचारासाठी सुरुवातीपासून आमदार संतोष बांगर साहेब हे जातीने लक्ष घालून तिला वेळोवेळी भेट देतात, तिची आर्थिक मदत देखील करतात. आज पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान आमदार संतोष बांगर साहेब यांनी KEM रुग्णालयाकडे धाव घेत आपल्या लाडक्या शारदाची भेट घेतली, तिच्या घरच्यांना धीर दिला. यावेळी शारदाने आपुलकीने आमदार संतोष बांगर साहेब यांना मिठी मारली. यावेळी आमदार बांगर यांना देखील गहिवरून आले. आमदार बांगर यांच्या रूपाने किडनी विकारग्रस्त असलेल्या शारदाला जणू विठ्ठलच भेटला. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.